मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. आपण पाहणार आहोत दिवाळी का साजरी केली जाते व दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा. दिवाळी हा भारतातील सर्वात मोठा, लोकप्रिय आणि आनंददायी सण आहे. हा सण फक्त धार्मिक सण नाही, तर प्रेम, एकता, नवे आरंभ, सुखसमृद्धी आणि चांगुलपणाचा प्रतीक मानला जातो. दिवाळीच्या सणात लोक घर स्वच्छ करतात, रंगीबेरंगी रांगोळी काढतात, तेलाचे दिवे लावतात आणि फटाके फोडून आनंद साजरा करतात. पण या सणामागे अनेक सुंदर आणि आध्यात्मिक कथा आहेत, ज्या प्रत्येकाला जीवनात सत्य, प्रेम, धैर्य आणि भक्ती यांचा संदेश देतात. दिवाळीच्या कथेतली सुरुवात. खूप वर्षांपूर्वी अयोध्येचे राजा दशरथ अत्यंत शूर, न्यायप्रिय आणि धर्मपरायण होते. त्यांच्या राज्यात सर्वत्र शांती, समृद्धी आणि न्याय होता. परंतु राजघराण्यातील राजकारणामुळे राजा दशरथाला आपल्या वचनाचा आणि राजकीय परिस्थितीचा विचार करून आपला सर्वात प्रिय मुलगा रामचंद्र वनवासाला पाठवावा लागला. रामचंद्राने आपल्या वडिलांच्या आदेशाचे आदरपूर्वक पालन केले. त्याच्यासोबत त्याची पत्नी सीता माता आणि भाऊ लक्ष्मण वनवासाला निघाले. वनवासाच्या काळात त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागला. जंगलातील प्राणी, राक्षस आणि नैसर्गिक अडथळे हे त्यांच्या धैर्य, बुद्धी आणि संयमाची कसोटी होते. वनवासाच्या काळात राक्षस राजा रावणने सीतेला लंकेमध्ये बंदी बनवले. रावणाचा राज्य अत्यंत भयानक आणि धोकादायक होता आणि तो आपल्या प्रजा व इतर राज्यांवर अत्याचार करत असे. रामचंद्राने आपल्या भक्त, मित्र आणि वानर सैनिक हनुमान यांच्या मदतीने मोठ्या युद्धाचा आरंभ केला. युद्ध अत्यंत भयंकर आणि आव्हानात्मक होते. पण रामचंद्राचे धैर्य, न्यायप्रियता आणि भक्तिभाव यांच्या आधारे रावणाचा पराभव झाला आणि सीतेला मुक्त केले गेले. रामचंद्र, सीता आणि लक्ष्मण अयोध्येत परतल्यावर संपूर्ण राज्य आनंदात डुबले. लोकांनी घरातील रस्त्यांवर तेलाचे दिवे लावले, शहरभर रंगीबेरंगी रांगोळ्या काढल्या, गोड पदार्थ तयार केले आणि उत्सव साजरा केला. त्या रात्री अयोध्येचे शहर तारकासमान तेजस्वी झाले. त्या दिवशीचा उत्सव म्हणजेच आजचा दिवाळीचा सण.